नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचे पुण्यात आगमन झाले. दोन्ही पालख्यांचे पुणेकरांनी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत केले. संत तुकाराम महाराजांची पालखी जुन्या मुंबई पुणे मार्गे पुण्यात दाखल झाली, तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी विश्रांतवाडी आणि संगमवाडी मार्गे पुण्यात आली. पालख्यांच्या आगमनामुळे शहरात एक चैतन्यमय आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान, पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने वाहतुकीत बदल केले आहेत. पालखी मार्गावरील सर्व रस्ते वाहतुकीसाठी तात्पुरते बंद करण्यात आले आहेत. तसेच पुढील तीन दिवसांसाठी पुणे शहरात जड वाहनांना प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. यामुळे वाहतूक व्यवस्थेवर कोणताही परिणाम न होता वारकरी आणि नागरिकांना सुलभपणे सोहळ्यात सहभागी होता येईल. पुणे पोलिसांनी पालख्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि वाहतूक नियंत्रणासाठी चोख बंदोबस्त ठेवला आहे. Bureau report, A N N News Network, Pune.